नमस्कार मंडळी, हाय, मी अंजल जाधव, तुमचं स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर हा 2 मिनिटाचा minivlog आहे आणि तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे पुढचे minivlog तुम्हाला आवडेल का, मग मी फुल minivlog शूट पण करेल. तर चला, मी दुपारचे सगळे काम आवरले होते आणि मला काही झोप येत नव्हत्या. मुली तर झोपल्या होत्या, तर मला काही झोप येत नव्हती. तर म्हणलं चला बाहेर आले, तर म्हणलं चुलीपसली पडवी तर खूपच घाण झाली. तर गावाकडं खूपच पाऊस झाला होता, तर मग त्याच्यामुळं लई चिखल पण झाला होता. तर म्हणलं चला आज ही चुलीपसली पडवी साफ करून घेऊया. तर मी सगळं लाकडं काढले आणि छोटे छोटे जे काही आपण चूल पेटवलं लाकडं काड्या घेतो ना, ते एका कटोऱ्यात मी जमा करून भीतीवरती मी ठेवून दिलं त्या. मग स्वच्छ झाडून घेतलं आणि आम्ही संध्याकाळचा स्वयंपाक चुलीवरच करतो, पण हा 2-3 दिवसापासून गावाकडं खूपच पाऊस होता म्हणून काही चुलीवर स्वयंपाक नाही केला, त्याच्यामुळं चूल पण वल्ली झाली होती. तर म्हणजे झाकून ठेवली होती, पण काय पाऊस कसा आहे सगळं वल्ल करून गेला. मग सगळं स्वच्छ करून घेतलं, झाडझूड केली चांगली. आणि मध्ये मध्ये तर मला मुंग्या पण चावल्या, बऱ्याच मुंग्या चावल्या तर माझ्या पायाला, कारण पावसाच्या तर मुंग्या निघतच राहत्या. तर मग आम्ही जे नारळ आणतो ना, तर नारळाचं आम्ही शेंड्या कधी फेकत नसतो, कारण त्याला वाळून ठेवलं ना तर चूल एकदम फास्ट पेटते. तर मग आम्ही वाळून ठेवतो. आणि हे बघा, मी सगळं स्वच्छ झाडून घेतलं होतं आणि मध्ये तर मला खूपच मुंग्या चावल्या, पावसाच्या तर निघतच राहतात. सगळं स्वच्छ झाडून घेतलं होतं आणि खूपच छान दिसत होतं. तर माझ्या सासूबाईंनी पण मला शाबासकी दिली का खूप छान स्वच्छ झालं. आणि मस्त आपल्या बायाचं काय, दुपारची झोप नाही आली तर काही ना काही कुटाणा आपण करतच राहतो. तर हा माझा चालू होता कुटाणा कार्य. माझ्या हसबंड पण आले आणि म्हणाले काय उन्हाच्या गारागुस्ती करू राहिली. तर म्हणली काहीतरी करते. तर भेटूया मग पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.